Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अनुदान मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय परतूर येथे अधिकाऱ्यांना धरले धारेवर. अनेक दिवसापासून EKYC करूनही शेतकऱ्यांना त्यांचे अनुदान मिळत नाही. अधिकाऱ्यांना विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. त्यातच ऐन पेरणी आली असतानाही हे अनुदान मिळत नसल्याने संतप्त शेतकरी श्री संतोष खंडागळे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी परतूर तहसील कार्यालय गाठले आणि अधिकाऱ्यांना विचारणा करत धारेवर धरले. संबंधित शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणीवर आम्ही काम करत असून लवकर अनुदान वितरित होईल असे आश्वासन कार्यालयाकडून देण्यात आले. Swarajya_Vartaसाठी उमेश वैद्य, परतूर.
विक्रम.
ते म्हणते तिकडे जा, ते म्हणते तिकडे जा. कोणाकडे जायचं? इथं कोणीच नाही, तहसीलदार नाही.
टेन्शन. संतोष पवार बोला. संतोष पवार.
पवार बी आम्ही तिथूनच आलो.
काय म्हणणं आहे?
मॅडमकडे जा.
ऍक्च्युली काय झालं, मॅडम काय म्हणते?
मॅडमकडे.
मॅडमच नाही.
संतोष पवार बोला.
हॅलो, तुम्ही घ्या ना सर, तिथून घ्या, शूटिंग घ्या. हॅलो.
आता शेतकऱ्याचे पेरणीचे दिवस येते, पैसे पडायला पाहिजे.
पैसे पैसे पाहिजे.
बरं, केव्हाशे झालेले आहेत ना, केव्हाशे नाही असं.
नाही नाही, संतोष पवार तुम्हाला व्यवस्थित सांगतो. ते दृश्य पाहतो, पण काय झालं, नाही नाही, तसं काही नाही साहेब, थोडंसं काय झालं,
ते तर व्यवस्थित सांगा ना, म्हणून तर तुमच्यापर्यंत आम्हाला यावं लागलं ना. नाही पण ते शेतकऱ्याला वेठीस धरण्याचा प्रकार नाही पाहिजेत ना.
नाही नाही नाही, उडवडीचं काय झालं
ते बी उडाउडीचे उत्तर द्यायले, शूटिंगच घेऊ नका आणि काय नका आणि काय सांगतात.
नाही
शूटिंग त्याची शूटिंग घेऊन का टीव्हीला बातम्या येतात का, त्याचं काय
काय आम्हाला काय करायचंय तुम्हाला?
आपल्याला कामाशी मतलब
होणार आहे का?
हा?
आहे, काम होण्याशी आणि लोकांशी
मी सगळे बोलू शकतो, पण तुमचं कोण कोण बोलायचे? आशिष गारकर, भारत सवणे, सगळे पत्रकार बोलवायचे का इथं? सुधाकर जाधव बोलवायचा का लोकशाहीचा?
पत्रकाराची काही गरज नाही.
आम्ही येतच नाहीत नाही.
आम्ही बसतो ना तुमचं मदत करायला, फक्त ते काय झालं ॲक्च्युली, हां हां
टेबल नाही ते, टेबल नाही, टेबल नाही तर.
ते बोलून गेले ते आम्हाला बघून.
हो, तसं नाही करायचं.
आणि ते जे बोलायचे ते तुम्हाला काय म्हणले? ते शूटिंग फिटिंग काही घेऊ नका.
नाही नाही, तसं गोष्ट
अहो, शेतकऱ्याच्या वाचाला घनसंख्येमधलं आताचं प्रकरण आहे.
नाही नाही, ते संतोष
युवा शेतकऱ्याच्या संघर्ष समितीच्या मागच्या 2 वर्षाचे राहिलेले पैसे त्यांनी अडून धरून पैसे टाकून घेतले 8 दिवसात. आम्ही तुम्हाला नाही बोलायचं तर बोलायचं कोणाला? हे असे माणसं शेतात काम करणारे कवा यायचे?
नाही, काय अडचण असेल ऑनलाईन तो सांगायचं नसेल, टेक्निकल काही ते KYC करत असेल नसेल.
तो साल महिने घालतो दुसरीकडे, त्यांनी कवा यायचं? मी व्यावसायिक माणूस, मी कवा यायचं? इतकं ढिला कारभार नसतो. आचारसंहिता संपली, सगळं संपलं, शासनाने पैसे दिले.
आचारसंहितेचा याचा काही संबंध नव्हता ते.
चव्हाण मॅडमला बोला.
तुमचे नेमलेले जे गाव लेवलचे कर्मचारी यांनी त्या याद्या अपलोड करणं त्यांचं काम आहे का आमचं काम आहे? कोण ग्रामसेवककडे दिले, कोणाकडे दिले, तलाठ्याकडे दिले, कोणाकडे दिले. दरवर्षी तुमच्याकडे याद्या असतात, सगळ्या गोष्टी असतात, शेतकरी तोच असतो. इतकं विटीस धरायचं काम नाही पैसा.
लोकांचा उद्रेक होईल एक दोन दिवसात तुमच्या ऑफिस समोर. आम्हाला काय घेणं नाही त्याच्याशी.
माझ्या मते मत सांगू साहेब, ते संतोष पवार जो आहे ना, तो सुट्टीत देऊन जे काही काही तलाठी जे याद्या लवकर देत नाही, तशांची यादी सुट्टी देऊन लोक डिस्टर्ब करतात ना.
नाही नाही नाही, पण ज्याचे केवायसी झालं त्याचं काय संबंध आहे? ते यादी आलेलं.
बरं मॅडम, बरं एक मिनिट सर, मॅडम हे आलेले आहेत, यांचे ज्यांचे आधार कार्ड काय कशावरून त्यांचं KYC झाली, काय झाली, कुठला टेक्निकल इश्यू आहे किंवा शासन स्तरावर की आपल्या स्तरावर पेंडिंग आहे, प्रेमाने व्यवस्थित सांगून द्या. ते काय होतं, माझ्याकडं नाही, त्याच्याकडं नाही, याच्याकडे जात असेल लोक काय नाही.
नाही सांगता आहे ना, आपले ऑपरेटर बसवले. नाही, असं तसं नाही, एक ऑपरेटर बसवलेलेच ना, हा तो मुलगा आहेच ना.
कोण बसून आहे मॅडम?
मॅडम, हे बघा, हे बघा,
संकनपुरीची यादी 25% आली, 50% बाकी आहे.
तुम्ही काय करा, लोक आले ना त्यांना प्रेमाने दोन शब्द बोला.
ही अपलोड करून किती दिवस झाले?
इतक्या लोकांची यादी आली, इतक्या लोकांचं ऑनलाईन टाकलंय, कोणाचा KYC problem आहे, कोणाचा याचा प्रॉब्लेम आहे, लोक गरम होऊन येत नाही ना.
आम्ही 2,000 ते 3,000 लोक ऑफिस समोर एका हप्त्याच्या आत बसणार तिथे, एक 4 दिवसाच्या आत.
त्यांना समजून जरी सांगितलं, त्यांना फक्त सांगा, हे बघ आले म्हणजे काही काय आहे, त्यांना फक्त
उठणार पण नाहीत लोक, उठणार. आम्ही कोण्या पक्षाचे नाहीत, आम्ही शेतकरी शेतकरी आहेत.
बरं साहेब ऐका ना, हो
हे सर सांगतो तुम्हाला
तुम्ही याच्या आधी रुपा चित्रक मॅडम होते त्यावेळेसपासून इथं आहेत का?
नाही, मी मी आता नवीनच आलेले.
नाही आहे. त्यांना माहिती आहे, इथं काँग्रेसचा मोर्चा निघाला नव्हता सुरेश शेठचा, एवढा मोर्चा काढला होता मी.
आणि ऐका सर, तुम्ही ऐकून घ्या, ऐकून तर घ्या ना.
ऐकून घ्या.
आम्ही आमच्याकडे येणाऱ्या सगळ्या लोकांना रजिस्टर केलेले. इथपर्यंत तुम्ही जर माझ्याकडे बी आले असते ना तर मी दाखवले असते संकनपुरीचे किती
बरं एक काम करा, बरं जाऊ द्या
तुम्हाला तर
झाले, हे काय झालं.
मॅडम, मॅडम
विचारलं मी पवार सर कोण आहे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
नाही आता जाऊ द्या, आता संतोषा लागा नाही. याची जे कोणती यादी एकदा त्यांना दाखवून द्या समक्ष, ही अपलोड झाली का ते बघा, ई KYC झाली असेल तर ते पैसे कधी पडणार ते प्रॉपर सांगा, नसतं मग आपल्यावरती कलेक्टर ऑफिसून कुठं काय प्रॉब्लेम ते सांगा.
हो हो, बघून घ्या माझ्याकडे अपलोड वगैरे तर त्याचा VP number.
त्यांचं काही नाही, ते पद्धतीने करून घेतील.
नाही नाही, काय ते प्रॉब्लेम तुमचे खालचे लेवलचे कोणी ग्रामसेवक नेमले होते कामाला, त्यांनी कोण ऑपरेटर नेमले, यांच्या कोण काही चुका झाल्या असेल तर त्यांना कोण धारेवर
ठीक आहे, चालेल. हम्म.
तो नाही
धरायचं? त्यांना प्रशासनाचं काम आहे धारे धरायचं, आम्ही धरायचं का त्यांना धारेवर?
नाही नाही नाही,
हे तुमचं काम आहे.
आता आमची केवायसी झालेली 2 महिने झाले.
बघून घ्या सर. KYCचं कसं झालं सर, मागच्या एक महिन्यापासून वरूनच पेमेंट पडलेलं आहे.
बरं त्यांना प्रॉपर सांगा कोणाचे नाही झाले, काय झाले, वाटलं डायरेक्ट नोट करून घ्या.
केवायसी झाली आमच्या गावाच्या सगळ्या लोकांना पडली ना, आम्हालाच पडली नाही.
हां
मग थोडं बघून घ्या ना सर, तुमचा आधार आहे ना?
मग आम्ही दिलंय सगळं तरी ते काही.
नाही नाही नाही, आधार दाखवा एक एक व्यक्तीचं, ज्यांचं बी आलेलं आहे सर आधार दाखवायचं.
दाखवून घ्या, करून घ्या. हो हो हो.
इथं ऑपरेटर बसलेले आहेत, ते कुठे पेमेंट गेलेले, मग तुमचं KYC पेंडिंग असतं, कोणत्या
कोणत्या बँकेत गेलं काय,
मी सगळ्या बँका चेक करून राहिलो.
बँकेत गेलेले.
आपण इथं ऑनलाईन एकदा चेक करून घेऊ.
नाही, इथं बघा ना सर, अगोदर इथं आधार दाखवायचं सर.
थांबा, हरकत नाही.
आधार तुम्हाला कळतं की नेमकं काय, कोणाचा आधार ऍक्टिव्ह नसतो, कोणाचा आधार मॅपिंग नसतं, हे प्रश्न असतात.
कोणाकोणाचे असेल सगळ्यांचे चेक करून घ्या.